आणि बातमी आहे विशाल गवली संदर्भातील. विशाल गवळीचा मृतदेह हा आता रुग्णालयामधून बाहेर आणण्यात आलेला आहे. विशाल गवळीचा मृतदेह तळोजा कारागृहामधून बाहेर आणण्यात आलेला आहे. तळोजा कारागृहातून मृतदेह जे जे रुग्णालयाकडे रवाना करण्यात आला आहे. विशाल गवळीची तळोजा कारागृहामध्ये आत्महत्या केली. टॉवेलनं गळफास घेत त्यांना आत्महत्या केल्याची माहिती आहे आणि विशाल गवळीनं आत्महत्या केल्या आत्महत्या केली नाही, त्याची हत्या झाली आहे असा आरोप नातेवाईकांसह कुटुंबियांनी केलेला आहे. वकिलांचा देखील आरोप आहे. कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीचं अपहरण करून त्यांना हत्या केलेली होती आणि आता शवविच्छेदन करण्यासाठी मृतदेहाचं जे जे रुग्णालयामध्ये शवविच्छेदन होणार आहे. विशाल गवळीचा मृतदेह हा कारागृहामधून बाहेर आणलं जात आहे आणि जे जे रुग्णालयामध्ये त्याच्या मृतदेहाचं शवविच्छेदन होईल आणि त्यानंतर ह्या सगळ्या संदर्भातील सर्व तपशील हे समोर येतील. कारण त्याची त्याचा मृत्यू झालेला आहे की त्याची हत्या झालेली आहे की त्याने आत्महत्या केलेली आहे या सगळ्याबाबतचे खुलासे पोस्टमार्टमचा रिपोर्ट समोर आल्यानंतर आपल्याला कळणार आहेत. विशाल गवळीनं सकाळी स्वच्छतागृहामध्ये टॉवेलनं गळफास घेत आत्महत्या केली असं कारागृहातून माहिती समोर आलेली आहे. मात्र त्यानं आत्महत्या केली नसल्याचं कुटुंबियांचं म्हणणं आहे. हत्या झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केलेला आहे आणि तोच आरोप त्यांच्या वकिलांनी देखील केलेला आहे आणि त्याचा मृतदेह आता कारागृहामधून बाहेर आणण्यात आलेला आहे आणि शवविच्छेदन करण्यासाठी जे जे रुग्णालयामध्ये हा मृतदेह नेण्यात येणार आहे. विशाल गवळी यानं एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केले आणि त्यानंतर त्या मुलीची हत्या केली. त्यानंतर त्याला शेगावमधून या आरोपीला अटक केलेली आहे. महेंद्र जोईल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, काय सविस्तर तपशील आहे?
आत्ताच जे आहे ते विशाल गवळी याची डेड बॉडी आहे, त्याचा मृतदेह आहे तो इथे जे जे रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणलं गेलं होतं, आणलं गेलं आहे. त्यामुळे पोलीस जिथं जो, जो सुरक्षा आहे ती तिथे तैनात करण्यात आली आहे. त्यामुळे माध्यमकर्मींना त्याचं चित्रीकरण करण्यासही पोलिसांनी मज्जाव केला होता. मात्र तुम्ही पाहू शकता जे जे शवविच्छेदन विभागात त्याची जी त्याचा जो मृतदेह आहे तो इथे ठेवण्यात आलेला आहे. विशाल गवळी याने एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिची हत्या केली होती. मात्र त्याच्या मागे जे आहे ते तो पार्श्वभूमी त्याची जी आहे ती गुंड असल्याचा, त्याचा जो गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याचाही त्याचा त्याच्यावरती जो आरोप होता. त्यानंतर मग त्याला तिथे शेगाववरून त्याला अटक करण्यात आलं होतं. त्यानंतर आज ते जे आहे ते त्यांनी स्वतः जे ते कारागृहात टॉवेलच्या साहाय्याने त्यांनी आत्महत्या केली होती. आणि आता त्यानंतर जे आहे ते त्याच्यावर राजकारण झालं होतं. पण एकीकडे आपण पाहिलं तर त्याच्या मृत्यूनंतर जे आहे ते पाहिलं गेलं तर ते राजकारण करण्यात येत होतं. त्यानंतर मग त्याचा जो त्याची जो मृतदेह आहे तो इथे तळोजा कारागृहातून जे जे रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणला होता.
जर पाहायला गेलं तर या या प्रकरणामध्ये असा प्रकरण अक्षय शिंदे यांच्यासोबत घडलं होतं. त्याच्याही त्यांनी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला होता. त्यानंतर त्याचं येथे एन्काउंटर झालं होतं, त्यावरून पण राजकारण झालं होतं. मात्र आता जे ते विशाल गवळीने नेमकं ही आत्महत्या का केली, टॉवेलच्या साहाय्याने त्याने आत्महत्या केली होती. मात्र त्याच्या मागे आता नेमकं काय कारण असू शकतं, आता पोस्टमॉर्टम अहवाल आहे तो समोर त्यानंतर समजेल. मात्र त्याची जी त्याचा मृतदेह आहे तो इथे आणण्यात आला आहे.
अगदी
त्यानंतर जे सगळ्या बाबी आहेत त्या समोर येतील. तर या मुलीचा मृतदेह होता तो जो आहे तो इथून तेरा किलोमीटर दूर नेऊन टाकला होता आणि त्यानंतर तो शेगावी त्याच्या गावी बायकोच्या गावी जाऊन थांबला होता. या सगळ्या प्रकरणात जी आहे ती मुलगी बावीस डिसेंबर पासून बेपत्ता झाली होती आणि अशी तक्रार करण्यात आली होती. त्यामुळे पोलिसांनी जे आहे ते विशाल गवळीला शेगाववरून अटक केलं होतं. मात्र इतके दिवस हे सगळं प्रकरण चालू होतं आणि आज त्यांनी शेवटी टॉवेलच्या साहाय्याने जे आहे ते आत्महत्या केली आहे आणि आज त्याचं जे शव आहे, त्याचं जे मृतदेह आहे तो इथे शव विच्छेदनासाठी आणला गेला.
अगदी धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. विशाल गवळीच्या मृतदेहाचं जे जे रुग्णालयामध्ये शवविच्छेदन होणार आहे आणि त्यासाठीच हे शवविच्छेदन करण्यासाठी कारागृहामध्ये विशाल गवळीचा मृतदेह बाहेर काढण्यात आले आणि त्यानंतर जे जे रुग्णालयामध्ये गेल्यानंतर हे शवविच्छेदन होईल आणि त्यानंतर ह्या सगळ्याबाबत सविस्तर तपशील आपल्याला समोर येणार आहे.